शिवसेना मांडा टिटवाळा विभागातर्फे आयोजित टिटवाळा महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. या महोत्सवाला अनेक मान्यवरांनी आपली भेट दिली. महोत्सवात अनेक सांस्कृतिक कार्यक्रम राबवण्यात आले. पाच जानेवारीपासून हा महोत्सव भरवण्यात आला होता. दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी टिटवाळा महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी भेट देत या महोत्सवाच्या आयोजकांचे यशस्वी नियोजनाबाबत कौतुक केले. यावेळी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त इंदुराणी जाखड यांचीही उपस्थिती होती. साईबाबांचा देखावा इथे साकारण्यात आला होता. महोत्सवाचे आयोजक आणि शिवसेना उपशहर प्रमुख विजय देशेकर यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार विश्वनाथ भोईर यांनी विजय देशेकर यांचा यथोचित सत्कार करत अभिष्ट चिंतन केले. बिग बॉस फेम दादूस यांनी कोळी गीतांचे आणि भक्तिगीतांचे सादरीकरण केले. या महोत्सव प्रसंगी कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त इंदुराणी जाखड, माजी नगरसेविका वैशालीताई भोईर आणि सर्व देशेकर कुटुंब, शिवसैनिक यांच्यासह अनेक मान्यवर, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. जे या कार्यक्रमाचे ऑर्गनायझर आहेत तसे श्री देशिकरजी आणि त्यांची टीम, पर्टिक्युलरली मिश्राजी, जसं की मला माहीत पडला, ज्यांनी ह्या जागा उपलब्ध करून दिली. मला वाटतं तुम्ही सगळ्यांनी एक खूप छान उपक्रम इथे राबवलेला आहे, ज्यामध्ये मनोरंजन आणि भक्तिभाव याचा एक क्लिप मला बघायला मिळाला आणि नक्कीच त्याच्यामुळे एकदम चित्त प्रसन्न झाला असं मला वाटलं मागचे पाच दहा मिनिटं जेव्हापासून मी इथे आलेले आहे. निश्चितपणे एवढी गर्दी पाहून असं वाटतं या लोकांनी खूप एन्जॉय केलाय या महोत्सवाला आणि पुढेही तुम्ही असं चांगलं काम करत राहा अशी मी आपल्याला शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
परिसरात जे विकास कामं कोणाच्या माध्यमातून चालू आहेत, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे जे प्रशासक आहेत म्हणजे तुम्ही, हे इथे त्यांना पाहायला भेटलं. आपण आलात, आपलं मनापासून आम्ही स्वागत करतो आणि आभार.